तर टीडीपीनं शिवसेनेकडूनच प्रेरणा घेतली. सत्तेला चिकटलेले मुंगळे एक एक सत्तेतून बाहेर पडतील. बाहेर पडण्याचा आमचा निर्णय झालेला आहे, आम्ही योग्य वेळी जाहीर करू असं म्हटलेलं आहे. त्यांच्याशी बातचीत केलेली आपण बघूया.
संजय राऊत. राऊत साहेब, सगळ्यात पहिला प्रश्न आहे, जे तेलुगु देसम पार्टीला करून दाखवणं शक्य झालं ते शिवसेनेला कधी शक्य होणार?
नाही, हा तुमचा काय प्रश्न नाही आहे. मुळात तेलुगु देशमला प्रेरणा देण्याचं काम शिवसेनेनेच केलेलं आहे. काही राजकीय गोष्टी असतात ज्या पडद्यामागून करायच्या असतात. तेलुगु देशमने केला आनंद आहे ना, आणि गेल्या महिनाभरापासून त्यांची अस्वस्थता आहे. चंद्राबाबू हे तेलुगु देसम पक्षाचे मुख्यमंत्री तिकडे स्वतः आहेत. राज्यासंदर्भात त्यांच्या काही मागण्या आहेत. जेव्हा राज्य तुटलं आणि दोन राज्य झाली तेव्हा <clears throat> हैदराबादच्या जाहीर सभेमध्ये मोदी प्रधानमंत्री होण्याआधी काही आश्वासनं दिली होती आणि म्हणून ते रालोआमध्ये आले होते. नाहीतर तेलुगु देसमचे जे चंद्राबाबू आहेत हे एन डी एमध्ये जाऊन येऊन असतात, ते स्थिर नसतात. ते यू पी एससुद्धा असतात, ते तिसऱ्या आघाडीमध्ये असतात, ते सोयीनुसार करतात. पण ते आता एन डी एमध्ये अटलजींच्या काळामध्ये होते, आताही होते. राज्यासंदर्भात स्पेशल स्टेटस देण्याची त्यांची मागणी होती, विशेष दर्जा. त्यानंतर जी नवीन राजधानी आहे अमरावती, ती उभी करण्यासाठी काही आर्थिक मदत देण्याची मागणी त्यांची होती आणि ती पूर्ण झाली नाही म्हणून त्यांनी हा त्याग केलेला आहे.
नाही राऊत साहेब, एक थेट प्रश्न आहे,
शिवसेनेची शिवसेनेची अशी कुठली मागणी नाही आहे. शिवसेनेनं स्वतःच निर्णय घेतलेला आहे की दोन हजार एकोणीस साली आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढणार. तेलुगु देसमच्या राजीनाम्याशी आणि शिवसेना काय करणार हा दुरान्वयी संबंध तुम्ही लावू नका.
पण हे दुर्दैवी नाही का की राज्यासंदर्भात एखादी ठोस मागणी करणं आणि ती मागणी मान्य करून घेणं, तुम्ही सत्तेत मित्रपक्ष आहात.
अजिबात नाही. नाही नाही, आम्ही सत्तेमध्ये मित्रपक्षावर काही नाही आहे.
नाही, जी जी एकूण जी जी
सत्ता सत्ता भारतीय जन सत्ता भारतीय जनता पक्षाचीच आहे हे वारंवार आम्ही सांगतोय.
जी कडवट अस्मिता चंद्राबाबूंना दाखवणं शक्य झालं, शिवसेनेलाही दाखवणं शक्य होतं ना?
आम्ही आम्ही शिव
महाराष्ट्रासंदर्भातल्या एखाद्या मागणीवरून शिवसेनेने इतक्या वर्षात महारा
कोणती मागणी आपल्याला माहिती आहे? कोणती मागणी कोणती मागणी अहो कोणती मागणी मला सांगा ना.
जी तुम्ही मराठी भाषे मराठी मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यावा.
ही गेल्या ही गेल्या पंधरा वीस वर्षापासून ही मागणी आम्ही करतोच आहोत.
हम्म हम्म
फक्त शिवसेनेच्या खासदारांचीच नरडी गरम होत आहेत आणि आम्हीच मुठे आवळून तिथे बोलतो आहोत.
हम्म हम्म
लाज वाटली पाहिजे जे तिथे राज्यकर्ते म्हणून दिल्लीत बसले आहेत, राजीनामा देणं त्याच्यावर हा मार्ग नसतो.
हम्म हम्म
चंद्राबाबूला त्याचं राजकारण त्यांचं राजकारण करायचं आहे. कारण चंद्राबाबूने अजून एक जो गौप गौप्यस्फोट केला तो फार महत्त्वाचा आहे की आम्ही मित्रपक्ष आहोत, आम्ही त्यांच्याबरोबर सत्तेमध्ये आहोत आणि पडद्यामागे भाजपचे नेते हे त्यांचे राजकीय विरोधक जगनमोहन रेड्डीच्या पक्षाशी पुढल्या युतीची बोलणी करतायत.
हम्म
ह्याच्यामुळे पण ते दुखावलेले आहेत. पण आम्हाला
पण इथे एन सी पी इथे एन सी पी बरोबर सुद्धा बोलणी सुरू होती ना अलीकडच्या काळात.
ही अत्यंत चुकीची माहिती आहे तुमच्याकडे. एन सी पीची हिंमत असेल ना, त्यांनी बी जे पीबरोबर जाऊन दाखवावं, हे माझं आव्हान आहे. मुळात मी त्यांची जी काय आयडिओलॉजी आहे त्यांना मी ओळखतो. ठीक आहे, थोडंफार चुंबाचुंबी चालली असेल राजकारणामध्ये, होत असते बरं का, मुका घ्या मुका हा होत असतो त्यांचा, पण ते जाणार नाहीत. आमची स्वतःची विचारधारा आहे, आम्ही त्या विचारधारेला बांधील आहोत. आम्ही काही मागण्या करतो आणि त्या पूर्ण करून घेतो. योग्य वेळेतच उद्धव ठाकरे निर्णय घेतील हे सगळ्यांना माहिती आहे.
हे गेली अनेक वर्ष तुम्ही बोलता.
ठीक आहे ना, अजून काही वर्ष जायची आहेत ना, तुम्हाला कशाला एवढी घाई आहे?
नाही नाही, आम्हाला काही नाही, महाराष्ट्राच्या जनतेला
चंद्रा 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 नाही, महाराष्ट्र महाराष्ट्रालाही घाई नाही आहे. राजकारणामध्ये एक वेळ यावी लागते,
ती कधी येणार असं एकूणच उत्सुकता आहे.
येईल ना, ते तुम्हाला उत्सुकता आहे. जसे आम्हाला सगळ्यांना जरी असली तरी राजकारणामध्ये पत्ते फार जपून टाकायचे असतात, ज्याच्यामुळे राज्याला आणि लोकांना नुकसान भोगावं लागू नये. हा पन्नास वर्षाचा जुना पक्ष आहे, आम्हाला राजकारण जास्त कळतं.
म्हणजे अजूनही शिवसेनेचा ब्लाइंड गेम सुरू आहे, पत्ते दाखवत नाहीये शिवसेना.
नाही नाही, हे गे हे गेम वगैरे आम्ही करत नाही. जेव्हा गेम करायचा तेव्हा एकदाच गेम करू.
पण एकच आहे की टी डी पी पासून शिवसेना जो निर्णय किंवा जी भूमिका घेतली, काय बोध घेणार?
नाही नाही नाही, टी डी पीने आमच्यापासून बोध घेतला, तुम्हाला माहिती आहे का? टी डी पीने जी प्रेरणा घेतली आहे ना, ही शिवसेनेपासून घेतलेली आहे, उद्धव ठाकरे यांच्यापासून घेतलेली आहे. आम्हाला बो आमचा काय बोधिवृक्ष झालेला नाही आहे. आमच्यापासून अनेकांनी बोध घेतला. बिहारमध्ये ते मांझी नावाचे मुख्यमंत्री होते, त्यांनी सोडलेलं आहे. अजून काही लोक असे गुळाच्या ढेपेवरनं उतरण्याच्या प्रयत्नात मुंगळे आहेत, चिकटलेले मुंगळे जे आहेत ना, ते हळूहळू हळू त्यांचे पाय त्या ढेपेवरून सुटतायत.
पण या सर्वांची मिळून एक मोठ बांधण्याचा प्रयत्न शिवसेनेकडून होईल, कारण अलीकडच्या काळात ममता बॅनर्जींबरोबर शिवसेनेचा संवाद सुरू आहे, उद्धव ठाकरेंनी
अजि अज अजिबात नाही, अजिबात नाही. मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो, ही तिसरी आघाडी, चौथी आघाडी, पाचवी आघाडी या फंदामध्ये शिवसेना कधीच पडली नाही. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे पडले नाहीत, उद्धव ठाकरे पडत नाहीत. आमची भूमिका जी शिवसेनेची आहे ती आम्ही घेतली आहे.
म्हणजे स्वबळावर आणि पूर्णपणे स्वतःच्याच वाटचालीवर.
अहो अहो स्वतः पक्षप्रमुखांनी घोषणा केली आहे ना, मला काय विचारताय तुम्ही? राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये झालेला निर्णय आहे. वारंवार पक्षप्रमुख हे सांगतायत, भूमिका स्पष्ट आहे, परखड आहे. आणि या भूमिकेचे जे वादळ देशात निर्माण झालंय त्या वादळातून या पडझडी सुरू आहेत दिल्लीमध्ये.
एक शेवटचा प्रश्न की आता शिवसेनेचं एनडीए मधलं स्टेटस नेमकं काय आहे?
नाही, स्टेटसचा वगैरे हा विषय आहे ना, आम्ही आहोत एन डी एमध्ये आहोत की नाही हा पुढला प्रश्न. सरकारमध्ये आमचे एक मंत्री केंद्रामध्ये आहे, तेवढंच मला माहिती आहे.
धन्यवाद. Dinesh Dukhande, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.